गगनबावडा तालुक्यातील जर्गी देऊळवाडी इथं चिखलगुठ्ठ्याची स्पर्धा उत्साहात पार पडली. या ठिकाणी गगनबावडा, पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी, रत्नागिरी, लांजा, भुदरगड अशा अनेक भागातून शेकडो बैलजोड्या घेऊन शेतकरी इथे आले होते. या चिखलगुठ्ठा स्पर्धेत बैलजोड्याचा थरार पाहायला मिळाला. शेतकऱ्यांना बैलजोड्या आपल्या जवळच्या वाटतात. लाखो रुपये किमतीच्या बैलजोड्या पाहण्यासारख्या असतात. रांगड्या भाषेत स्पर्धेचं समालोचन ऐकायला मिळतं. यावेळी समालोचन देसाई यांनी केलं तर पंच म्हणून भोसले मामा, रघुदादा यांनी काम पाहिलं. जर्गी येथील ओम गणेश तरुण मंडळानं संयोजन केलं होतं. यावेळी सरपंच Sulabai Ambuskar, PR Chougule, AB Patil, Sambhaji Patil, Bapu Chougule, Gangaram Chougule, Suresh Pawar, Balu Shelar, Sagar Mohite, Shivaji Chougule, Yashwant Shelar, Mahipati Varpe, Bhikaji Ambuskar, Sarjerao Shelar, Tanaji Shelar, Badshah Maldar, Dinkar Kamble, Mahadev Shelar आदी चिखलगुठ्ठा प्रेमी उपस्थित होते.
देऊळवाडी जर्गी या ठिकाणी भव्य आणि दिव्य असा चिखली गुट्ट्याची स्पर्धा आयोजित होत आहे. या स्पर्धेसाठी अजून आज 50 जोड्या या ठिकाणी गगनबावडा, शाहूवाडी, पन्हाळा, रत्नागिरी, लांजा, आजरा, भुदरगड या ठिकाणाहून आलेले आहेत. या मंडळानं अतिशय सुंदर आणि चांगलं असं नियोजन आणि आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि स्पर्धेचा ट्रॅक बघितला तर अतिशय सुंदर असा ट्रॅक आणि आज या ठिकाणी उभा केलेला आहे आणि हजारो प्रेक्षक कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामधून या ठिकाणी आले आहेत. या स्पर्धेचे पंच म्हणून या ठिकाणी मारुती मामा भोसले, रघुदादा, त्याच्याचबरोबर या संयोजन कमिटीचे सर्व सदस्य, बैलगाडा संघटना अध्यक्ष, सर्व मंडळ यांनी ही स्पर्धा आयोजित केली आहे. शेतकऱ्यांची मिनी ऑलिम्पिक म्हणून ही स्पर्धा आज आपल्या पश्चिम भागामध्ये आयोजित केली जाते आणि शेतकऱ्याचा खेळ एक परंपरेचा खेळ हा नाद आमच्या शेतकऱ्यांनी जोपासलेला आहे आणि यासाठी आज या मंडळाचं मी सर्व संयोजकाच्या वतीने मी पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.